नमस्कार, स्वागत आहे तुमचे मराठी विचार आणि विनिमय या माहितीपूर्ण चॅनलवर. आज आपण जाणून घेणार आहोत हार्ट अटॅक येण्याची कोणकोणती लक्षणे आहेत ते. आजकाल आपण बरेचदा ऐकतो की अगदी तरुण वयातील माणसांनाही हृदयविकाराचा झटका अर्थात हार्ट अटॅक येतो आणि होत्याचं नव्हतं होतं. जीवनात अशा घटना सांगून येत नाहीत आणि आल्यास त्यासारख्या वाईट अनुभव दुसरा कोणताही नाही. म्हणूनच वेळीच स्वतःच्या आरोग्याची काळजी घेणे अत्यंत आवश्यक आहे. आपल्या फॅमिली डॉक्टरांकडे जाऊन तुम्ही निरोगी हेल्थविषयी काही टिप्स जाणून घ्यायला हव्यात. तुम्हाला माहीत आहे का, हार्ट अटॅक त्वरित येत नाही. काही आठवडे आधीपासूनच हृदयविकार लक्षणे जाणवू लागतात. मात्र आपल्याला त्याची योग्य माहिती नसल्यामुळे या लक्षणांकडे दुर्लक्ष करण्यात येते. हेच नंतर आपल्या जीवावर बेतते आणि मग हार्ट अटॅकसारख्या आजारांना सामोरे जावे लागते. पण ही हृदयविकार लक्षणे नक्की कोणती आहेत हे तुम्हाला माहीत नसेल तर या लेखातून इत्थंभूत माहिती तुम्हाला मिळेल. हार्ट अटॅक येण्याची लक्षणे नक्की कोणती आहेत ते जाणून घेऊया. पण त्याआधी हार्ट अटॅक येत आहे हे समजून घेणे गरजेचे आहे. अटॅक हा नेहमी अचानक असतो, पण त्याआधी शरीरामध्ये अशी काही लक्षणे जाणवू लागतात जी आपल्या दैनंदिन आयुष्यात त्रासदायक ठरतात. हृदयविकाराची लक्षणे. हृदयविकार लक्षणे नक्की कधीपासून जाणवतात आणि त्याचा काय परिणाम होतो याबाबत प्रत्येकाला माहीत असायला हवे, कारण बरेचदा या लक्षणांकडे दुर्लक्ष केल्यामुळे जीव गमवावा लागतो. पण ही लक्षणे नेमकी कोणती असतात ते जाणून घेऊया. 1. एन्जायना पेन. हा वैद्यकीय शब्द असला तरी पेन म्हणजे दुःख हे सर्वांनाच माहीत आहे. हार्ट अटॅक येण्यापूर्वी माणसाला बऱ्याचदा चालताना छातीमध्ये जडपणा जाणवतो. जेव्हा चालत असतो किंवा काम करत असतो तेव्हा छाती सतत जड होत असेल तर त्याला एन्जायना पेन असे म्हणतात. हृदयविकाराचा झटका येणार असेल तर हे अत्यंत कॉमन लक्षण आहे. अधिकतम केसमध्ये हे लक्षण दिसून आले आहे. त्यामुळे तुम्हाला जर वरचेवर छातीत जडपणा जाणवत असेल तर तुम्ही वेळीच डॉक्टरांकडे जाणे गरजेचे आहे. 2. श्वास घेण्यास त्रास होणे. अनेकदा अचानक श्वास घ्यायला त्रास होणे अथवा श्वास फुलण्याचा त्रास होऊ लागतो. साधारणतः तुम्हाला 1 अथवा 2 मजले चढल्यानंतर कोणताही त्रास होत नसेल, पण आता जर अचानक त्रास होऊ लागला आणि श्वास चढू लागला तर तुम्ही वेळीच लक्ष देणे गरजेचे आहे. तुम्हाला इतर कोणत्याही आरोग्याबाबत समस्या असल्या किंवा नसल्या तरीही तुम्हाला जर अशा स्वरूपाचा श्वासाचा त्रास होत असेल तर हे हार्ट अटॅक लवकरच येण्याचे लक्षण आहे. त्यामुळे तुम्ही यावर वेळीच लक्ष द्यायला हवे.
3. सतत घशात जळजळ होणे. बऱ्याचदा जेवल्यानंतर सतत घशात जळजळ होत राहते. दिवसातून तुम्ही जेवढे वेळा खाल तेव्हा तेव्हा तुम्हाला जर अशी जळजळ होत असेल तर तुमच्यासाठी ही धोक्याची घंटा आहे. काही जणांना ॲसिडिटीच्या त्रासामुळे असा त्रास होतो, पण हाच त्रास जर काहीही खाल्ल्यानंतर सतत होत असेल तर तुम्ही लक्ष द्यायला हवे. अर्थात यामुळे हार्ट अटॅक येईलच असे नाही, पण हार्ट अटॅकच्या पूर्वलक्षणांमध्ये देखील हे एक लक्षण आहे, याची नोंद तुम्ही करून घ्या. 4. पोस्टप्रँडियल एन्जायना. जेवल्यानंतर कधीतरी अचानक छातीतून कळ येते, त्याला पोस्टप्रँडियल एन्जायना असे म्हणतात. जेवल्यानंतर तुम्ही जर लगेचच चालायला लागलात तर तुम्हाला याचा त्रास होतो. तसेच याबरोबर तुमच्या छातीत अचानक जळजळ होऊन जास्त प्रमाणात कळा येऊ लागतात. अशा स्थितीमध्ये कोणतीही व्यक्ती चालणे थांबवून आराम करते तेव्हा हा त्रास निघून जातो. पण जर आराम करतानाही हीच अवस्था राहिली तर हृदयविकाराचा झटका येण्याचे हे लक्षण आहे. 5. चक्कर येणे आणि घाबरणे. हृदयविकाराशी संबंधित काही लक्षणे अशी असतात जी अन्य आजारांमध्येही दिसून येतात. याच कारणांमुळे या लक्षणांच्या आधारावर तपासणी न करता समजून घेणे कठीण होते. यातील महत्त्वाचे लक्षण म्हणजे चक्कर येणे आणि उलटी होणे. चक्कर आणि उलटी ही दोन्ही लक्षणे अनेक आजारांमध्ये दिसून येतात. त्यामुळे हे हार्ट अटॅकशी संबंधित आहे की नाही हे ओळखणे कठीणच होते. पण हार्ट अटॅकचे लक्षण असेल तर चक्कर येते आणि उलटीही होते. मात्र इतर वेळी जसे खाणे खाऊ नये असे वाटते तसे होत नाही. हाच एक वेगळेपणा आहे. कोणत्याही गोष्टीसाठी नॉशिया आला आहे असं होत नाही. 6. डाव्या हातातून कळा येणे. काही व्यक्तींना डाव्या हातातून कळा येण्याची समस्या देखील उद्भवते. या कळा अगदी जॉ लाईनपर्यंत अर्थात तुमच्या जबड्यापर्यंत पोहोचतात. तर काही जणांना डावा आणि उजवा या दोन्ही हातांमध्ये त्रास होतो. पण जास्त लक्षणे ही डाव्या हातामधून कळा येण्याची दिसून आली आहेत. साधारणतः कोणतेही काम करताना अथवा चालताना होणारा त्रास हा आराम केल्यानंतर निघून जातो. पण काही वेळा या त्रासाकडे थकवा अथवा कमजोरीच्या कारणाने त्रास होतोय असे समजून दुर्लक्ष करण्यात येते. पण हे हार्ट अटॅकच्या लक्षणांपैकीही एक असू शकते. 7. सतत थकल्यासारखे वाटणे. जेव्हा आपण थकतो तेव्हा आपण खूपच काम केले आहे असे आपण मानतो. पण काम करताना सतत थकवा येत असेल आणि लहानशा गोष्टींनी थकायला होत असेल तर तुम्ही वेळीच याकडे लक्ष द्या, कारण ही कमतरता तुम्हाला हार्ट अटॅककडे नेणारी ठरू शकते. हे हार्ट अटॅकच्या लक्षणांपैकी एक लक्षण आहे. हृदयाच्या एखाद्या नलिकेत सूज अथवा इन्फेक्शन असल्यास थकवा जास्त प्रमाणात येऊ लागतो. त्यामुळे वेळीच डॉक्टरांकडून तपासून घेणे आवश्यक आहे.
8. सतत खोकला आणि हाताला सूज येणे. बरेचदा खोकला हा ऋतू बदलल्याने होतो असे मानण्यात येते, पण खोकला जास्त वेळ टिकून राहिला तर टीबीसारखे आजार देखील होऊ शकतात. पण याशिवाय सतत खोकला असणे हे हार्ट अटॅकचे लक्षणही मानले जाते. सतत खोकला असणे आणि हातापायावर सूज येणे ही समस्या तुमच्यासाठी एक इशारा आहे. हार्ट अटॅकच्या लक्षणांसह अन्य गंभीर आजारांचीही लक्षणे असू शकतात, त्यामुळे याकडे दुर्लक्ष करू नये. 9. जलद गतीने स्पंदने आणि सतत घाम. कोणत्याही कारणाशिवाय अचानक सतत घाम येणे, अर्थात कोणतेही शारीरिक श्रम न करताही तुम्हाला घाम येणे अथवा सतत गरम होणे किंवा अचानक घामाने भिजून जाणे आणि बऱ्याचदा हृदयाची स्पंदने अचानक वाढतात अथवा अचानक कमी होतात, ही लक्षणेही हृदयविकाराची लक्षणे आहेत. अचानक हृदयाचे ठोके हे कमी जास्त होतात आणि घाबरल्यासारखे वाटू लागते. ही स्थिती सतत येत असेल तर तुम्ही वेळीच डॉक्टरांशी सल्लामसलत करणे गरजेचे आहे. महिला आणि पुरुषांमधील हार्ट अटॅकची लक्षणे वेगळी. महिला आणि पुरुष या दोघांचीही विचार करण्याची पद्धत वेगळी असते. त्याचप्रमाणे दोघांचे शरीरही वेगवेगळ्या प्रकारचे असते. तर प्रत्येक माणसाचे हृदय हे वेगळ्या पद्धतीने काम करत असते. महिलांमध्ये आणि पुरुषांमध्ये हार्ट अटॅकची लक्षणे देखील वेगवेगळी असू शकतात. वर दिलेली सर्व लक्षणे दोघांमध्येही दिसून येऊ शकतात, मात्र महिलांमध्ये हृदयाच्या समस्येशी निगडीत अधिक लक्षणेही दिसून येतात. घाबरून उलटी होणे, खाण्याचा नॉशिया येणे, घशात अथवा छातीत अगदी भयानक जळजळ होण्यासह हृदयातून कळा जाणे, अपचनाचा सतत त्रास होणे. त्यामुळे पुरुषांपेक्षा हे प्रमाणे महिलांमध्ये अधिक आढळून येते. महिलांना असे त्रास होत असल्यास त्यांनी दुर्लक्ष न करता वेळीच आपल्या डॉक्टरांचा सल्ला घ्यायला हवा. सामान्य रोगी आणि मधुमेही यांच्या लक्षणांतील फरक. ज्याप्रमाणे महिला आणि पुरुषांमधील काही लक्षणे हार्ट अटॅकसाठी वेगळी असतात, त्याचप्रमाणे सामान्य आजारी असणारे माणसे आणि मधुमेह असणाऱ्या रुग्णांच्या लक्षणांमध्येही फरक आढळून येतो. यामध्ये महिला आणि पुरुष दोघांचाही समावेश आहे. साधारणतः मधुमेही व्यक्तींमध्ये हृदय संबंधित आजाराची लक्षणे पाहत असताना छातीतील कळा समजून येत नाही अथवा अगदी सौम्य कळा जाणवतात. याला सायलंट MI असे म्हटले जाते. मधुमेही रुग्णांना अगदी सौम्य कळा येत असल्या तरीही सिव्हिअर हार्ट अटॅक येण्याची शक्यता असते आणि सामान्य रुग्णांना अगदी जोरदार कळ आली तरीही त्यांना येणारा अटॅक हा सौम्य असू शकतो. याच कारणांमुळे मधुमेही व्यक्तींना अगदी हलकेसे जरी छातीत कळा येऊ लागल्या तरीही त्यांना वेळीच डॉक्टरांकडे घेऊन जावे लागते, कारण अशा व्यक्तींना हार्ट अटॅक आल्यावर जास्त प्रमाणात त्रास होतो. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.